सर, आपल्याकडे प्रभाग क्रमांक 11 आणि 5ची जबाबदारी देण्यात आलेली आहे शिवसेना शिंदे गटाकडून, तर कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या प्रभागामध्ये आपण तयारी केलेली आहे, काय सांगाल?
11 नंबर प्रभाग आणि प्रभाग 5 हे दोन्ही हद्दवाढ सोलापूरमधले भाग आहेत. 1992ला सोलापूर महानगरपालिकेने हद्दवाढ केली आणि तब्बल 33 वर्षे झाले, अद्याप इथं कोणत्याही प्रकारची सुविधा महानगरपालिका देऊ शकली नाही. फार तोकड्या प्रमाणामध्ये इथे शासनाचा निधी पोचला जातो आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं विकास होत नाही. ह्या लोकांच्या ओरड आल्यानंतर गेली 3 महिने आम्ही प्रभाग 11मध्ये आणि 1998पासून मी प्रभाग 5मध्ये स्वतः राहत असल्यामुळे बाळ्यामध्ये तिथल्या सर्व समस्या जाणून घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहे. प्रभाग 11मध्ये जवळपास 5 शाखांचं उद्घाटन केलेलं आहे, एक सभा झालेली आहे आणि जवळपास 101 बैठका झालेल्या आहेत. लोकांच्या नेमक्या समस्या जाणून घेतलेल्या आहे आणि ह्या सर्व समस्या आमच्या पक्षाचे वरिष्ठ, आमच्या पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंसमोर आम्ही मांडलेले आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्ही माझ्या सर्व लाडक्या बहिणींना एकच संदेश द्या की त्यांचा हा लाडका भाऊ त्यांच्या पाठीशी आहे आणि तुमच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही शिवसेनेची आहे. शिवसेनेच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं आणि निश्चितपणे आपले चारही उमेदवार प्रभाग 11, प्रभाग 5 आणि प्रभाग 14मधून निवडून येणार आहेत आणि निवडून आलेले हे उमेदवार आपल्या वार्डाचा 33 वर्षात झाला नाही तो विकास करणार आहेत. रस्ते असतील, ड्रेनेज असतील, दिवाबत्ती असेल, आरोग्याच्या सेवा असतील, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शिवसेनेच्या माध्यमातून ह्या 11 प्रभाग आणि 5 प्रभागमध्ये शिवसेना आणि शिवसेनेचे निवडून आलेले नगरसेवक ह्या सर्वच्या सर्व सुविधा पुरवून प्रभागाचा पूर्ण विकास करतील असा अंदाज, असा विश्वास मी आज शिवसेनेच्या वतीने व्यक्त करतो.
पहिल्यांदाच आपण या प्रभाग 11 आणि 5मध्ये जात आहे शिवसेना शिंदे गटाकडून, तर तिथे जनतेचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
जनतेनं सुरुवातीला गेल्या गेल्याच आमच्यासमोर गाराणं गायला सुरुवात केलं प्रभाग 11मध्ये. 5मध्ये तर मीच सगळ्या समस्याला तोंड देत आहे, माझ्यासोबत सर्व लोक समस्याला तोंड देत आहे. प्रभाग 5 हे बाळे हा भाग माझा स्वतःचा राहत असल्याचा भाग असल्यामुळे लोकांनी आतापर्यंत अनेक वेळा समस्या माझ्याकडे घेऊन आल्या आणि आम्ही आयुक्ताकडे महानगरपालिकेच्या गेलो. आतापर्यंत महानगरपालिकेचे 6 आयुक्त बदलले गेले, परंतु आमच्या प्रभागामध्ये जे काय मूलभूत सुविधा द्यायच्या आहेत ते महापालिका देऊ शकली नाही.
त्यामुळे ह्यावेळेस सर्वच्या सर्वजण महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून एकनाथभाई शिंदे यांच्यासोबत शिवसेनेसोबत येऊन यावेळेस आपल्या प्रभागाचा विकास साध्य करणार आहे.
सध्या युतीची पण महायुतीची चर्चा सुरू आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
युतीची चर्चा ही वरिष्ठ पातळीवर चालू आहे. आमचे नेते, शिवसेनेचे उपनेते माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आज देखील भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करत होते. आज संध्याकाळी देखील बैठक आहे. परंतु सध्याची परिस्थिती पाहता युती होण्याची कुठलीही शक्यता दिसून येत नाही. परंतु पक्ष पातळीवर जे होईल ते होईल. आम्ही सध्या शिवसेना म्हणून कार्यरत आहोत. पक्षाचा जो आदेश येईल त्याप्रमाणे पुढील घडामोडी घडतील, पण आत्ता आम्ही शिवसेना म्हणून काम करत आहोत.